गेल्या नऊ वर्षापासून मोरया ढोल पथक आपली सेवा बजावत आहे. मिरवणूक रामलल्लाच्या मिरवणुकीमध्ये रथ मिरवणूक अति अतिशय अ, जल्लोषात या मोरया ढोल पथकाच्या वतीने होतो आणि त्या त्यांचा सहभाग असल्याने मोठा जल्लोष पाहायला आपल्याला पिंपळगाव अ, नगरीत मिळतं. तर आपण अ, मोरया ढोल पथकाचे अ, संकेत अ, भाऊ शेटे यांच्याशी अ, बातचीत करूया. नेमकं काय सांगाल या वर्षीचा अ, जन्मोत्सव आणि रथ मिरवणूक संदर्भात काय सांगाल?
अ, नमस्कार. सर्वात अगोदर तर गणेश शेवरे आणि त्यांच्या G न्यूजचे खरंच धन्यवाद. मुळात त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि आमची बातमी त्यांनी कव्हर केली. तर गेल्या नऊ वर्षापासून मोरया ढोलताशा पथक हे पिंपळगावात रामरथाच्या समोर सेवा देते. अ, आमच्या या वादनामुळे खरंच जल्लोषाचं वातावरण तयार होतं आणि ही जी अ, ग्रामीण भागात जी खंत होती की ढोलताशा पथक ग्रामीण भागात नव्हतं, खरं तर ते मोरया ढोलताशा पथकाच्या रूपाने ते इथे पिंपळगावात अस्तित्वात आले आणि आम्ही ते जल्लोषात साजरं करतोय. खरं तर अ, दरवर्षी काही ना काही नवीन थीम घेऊन आम्ही उतरत असतो. यावर्षी गिरगाव येथे जसं ध्वजपथकाचं सादरीकरण झालं, जे महिलांचं होतं, तुम्ही बघू शकतात असंख्य महिला या ठिकाणी इथे आहेत. तर यांचं सादरीकरण आम्ही यावर्षी आपल्या मिरवणुकीत ॲड करतोय. म्हणजे आम्ही मोरया ढोल ताशा पथक, मोरया झांज पथक आणि मोरया ध्वज पथक असे तीन पथक एकत्र घेऊन उतरतोय. आमची साधारणतः संख्या एकशे साठ ते एकशे ऐंशी अशी सगळी संख्या आहे.
अरे ह्या ह्यावेळेस अ, समजा मागच्या वर्षीपेक्षा यावेळेस काय नव्यानं काय आहे?
यावेळेस आम्ही खरं तर नारी शक्ती ही थीम घेऊन उतरलोय. अ, जे स्त्रियांवरील अ, वाढते अत्याचार, बलात्कार यांच्या विरुद्ध काहीतरी स्त्रियांना एक अ, व्यासपीठ उपलब्ध व्हावं, अ, त्यांचं व्यक्तिमत्व किंवा त्यांचं थोडंसं बोल्ड स्वरूपात त्यांनी दुर्गेच्या रूपात त्यांनी समाजात वावरावं, यासाठी या सक्षम असा महिलांचा झांज पथक आम्ही उतरवतो यावर्षी नारी शक्ती या थीममध्ये.
अ, प्रत्येक वेळा मोरया ढोल पथकाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम देखील राबवले जातात, त्या त्याबद्दल काय सांगाल अमोलजी काका?
अ, ज्या महिलांवरती जे अत्याचार झाले इकडून मागे, तर त्या संदर्भात आम्ही एक मूक मोर्चा काढला होता पिंपळगाव वसमतमध्ये. आणि त्याचप्रमाणे ज्यावेळेस कोल्हापूरला पूरग्रस्त परिस्थिती निर्- निर्माण झाली होती, त्यावेळेस आम्ही सर्वांनी एक अ, गावामध्ये घरोघर जाऊन अ, लोकांकडून काही वस्तू अ, गोळा केल्या आणि आम्ही तिथं अ, कोल्हापूरला जाऊन घरोघरी जाऊन त्या पोच केल्या.
अ, या वर्षीचा आपण उत्साह काय सांगाल?
यावर्षी आम्ही <clears throat> बरेचसे नवीन प्रकारचे ताल बसवलेले आहेत. त्याचा आनंद नक्कीच गावकऱ्यांना घेता येणार आहे आणि एक नवीन प्रकारचा जोश यावेळेस बघायला भेटणार आहे.
अ, संकेत भाऊ, मी परत तुमच्याकडे येतो का मागच्या अ, मागच्या अ, जो मिरवणूक झाली तर त्या मिरवणुकीत आणि या मिरवणुकीत काय फरक असणार आहे आणि पिंपळगावकरांसाठी काय तुम्ही खुशखबर देणार आहे? म्हणजे थोडक्यात का- आता अ, काही वेळातच आपला मोरया ढोल प- पथकाचा आवाज सगळ्या पिंपळगाव नगरीत घुमणार आहे, तर त्याबद्दल नागरिकांना काय सांगाल?
नक्कीच नक्कीच. खरं तर मोरया ढोलताशा पथक हे अभिमा अभिमानाने सांगू शकतो की हे आज हैदराबादपर्यंत आम्ही पोहोच करून आलो आहे. मोरया ढोलताशा पथकाची आम्ही वादनाची जो निनाद म्हणतो तो आपण हैदराबादपर्यंत घुमवून आलो आहे. दरवर्षी काही ना काही नवीन घेत असताना आम्ही आठ वर्षात स्वतः तसा रंगरूपात खरं तर बदल केला आहे. आमच्या वादनात पण बदल असतो, नवीन नवीन ताल आम्ही बसवत असतो. आमच्या त्यावेळेस संख्या प्रामुख्याने तरुणींची वाढली आहे. तरुणींची संख्या लक्षणीय आहे, झांज पथकात तरुणींची संख्या लक्षणीय आहे. आणि जे नाशिक जिल्ह्यात माझ्या अंदाजे एका चालू मिरवणुकीत एकवीस ध्वजपथकांचं नाविन्य यावर्षी पहिल्यांदा जिल्ह्यात आपल्या पथकात असेल. म्हणजे आम्हाला तिघांना आणि प्रामुख्याने या आमच्या मित्रामुळे खरं तर हे स्वप्न सत्यात उतरलंय. आणि हे स्वप्न सत्यात उतरताना आज ते तिघांना आम्हाला खरोखर या गोष्टी जाणवतोय की ग्रामीण भागात एवढं भव्य दिव्य पथक या पिंपळगावात आज घुमणार आहे किंवा निनादणार आहे.
अ, दरवर्षी अ, मोरया ढोल पथकाच्या वतीने नाविन्य उपक्रम राबवले जातात. यावर्षी अ, नवी नवं काय आहे?
खरं तर हे आमच्या पुढे मोठा ज्याला आपण गहन प्रश्न असं म्हणू शकतो, एक टास्क असतो आमच्या पुढे की नवीन नवीन या दरवर्षी आम्ही काय सादर करायचं. तर आम्हाला सगळ्या या महिलांनी, या भगिनींनी आणि मातांनी आम्हाला खरंच उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. गिरगाव नंतर आपण अगदी मोठ्या संख्येने म्हणजे पुण्या मुंबईनंतर खरं तर पिंपळगाव येथे या ग्रामीण भागात अगदी मोठ्या संख्येने झांज पथक उतरवतोय. आमच्या या ढोल पथकात आमच्या मॅम आहेत, बाकीच्या मुली आहेत आणि त्यानंतर झांज पथक वैशिष्ट्य म्हणजे तरुणी आणि आमच्या आजी सुद्धा आहेत. यांचं थोडंसं तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता.
नक्कीच. अ, मॅडम, यावर्षीचं उपक्रमाबद्दल काय सांगाल आणि खा खास करून महिलांची उपस्थिती खूप मोठ्या प्रमाणात आहे.
खूप मोठे प्रमाणे महिलांची उपस्थिती आणि हे उपस्थिती दाखवणंच दाखवायचंच होता मोरया ढोलताशा पथकाचे वतीने झांज पथक आम्ही एक नाविन्यप्रमाणे आम्ही घेऊन येतोय आणि तुम्ही आज बघालच, अख्खा पिंपळगाव एकदम चकित होऊन जाईल. आमच्या झांज पथकामध्ये आम्ही नवीन सरप्राईजेस घेऊन येणार आहे आम्ही. आणि लेडीजचा, महिलांचा खूप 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 मोठा सह सहभाग आहे याच्यामध्ये. आणि मोरया ढोलताशा पथकला हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट टाळ्या.
अ, आजी, आता या मोरया ढोल पथकाच्या अ, याच्यामध्ये तर आपण सगळ्यात ज- ज्येष्ठ वाटतात, पण अ, दरवर्षी एक सामाजिक उपक्रमामध्ये देखील मोरया ढोल पथक नेहमी अग्रेसर असतं, त्याबद्दल काय सांगाल?
गणपतीमध्ये असतं, परत ह्या रामायणाचे ह्याच्यामध्ये बी असतं, रामनवमीला असतं.
राम.
आणि दरवेळेस म्हणजे आम्ही नुसतं बघायचीच भूमिका घ्यायचो, पण यावेळेस मला काय वाटायचं, माझं वय आहे अडुसष्ट, मला असं वाटलं आपण बी सहभाग घ्यावा. आणि जिथं गेल्यानंतर एवढे सगळे लहान मोठे सगळ्यांना म्हणजे ते मुलं इतके जीव लावतात आणि मुली पण बहीण भावासारखं वातावरण दिसलं आणि सगळ्यांच्या घरी फोन करून व्यवस्थित सांगून आणि त्यांना ते संरक्षण सुद्धा देतात. इतकं म्हणजे पाहायला मिळालं मला इथं.
मुळात अ, मोरया ढोल पथक संरक्षणाचेच धडे देतात नेहमी आणि ते परत एकदा दिसून आलंय.
दोन वर्ष पूर्ण झाले. ही माझी दुसरी रामनवमी आहे. या पूर्ण काळामध्ये जेव्हाही मी इथे होते तेव्हा मला नाही वाटत माझ्या बाबांना कधी काळजी वाटली असेल किंवा त्यांचा कधी फोनही किंवा असं काहीच नाही झालं असेल किंवा दादानी कधी उशीर झाला त्यांनी स्वतः सांभाळून घेतलंय. मॅम आहेत, सगळेजण अगदी फ्रेंडली आहेत आणि इकडे जरी उशीर झाला तरी अक्षरशः घरचे डोळे बंद करून आम्हाला कुठेही पाठवू शकता. हैदराबादला सुद्धा वादन झालं. अ- आईचा निघले जगले एक वेळा फोन आला असेल दिवसातून, इतका भरोसा आहे. इथे वातावरण एकदम सुंदर आहे. वातावरण सगळ्या मुलींसाठी स्पेशली ए टू झेड जेवढेही मुलं आहेत ते सगळे इवन सख्या बहिणींना जितके ट्रीट करणार नाही तितके आम्हाला ट्रीट करतात. आणि सेफ्टीचा इश्यू तर काही नाही. इथे फक्त पाऊल जरी ठेवलं तरी तुम्ही सेफ आहात, तुम्हाला खरचटणारही नाही याची सुद्धा शाश्वती असते.
नक्कीच अ, फक्त पिंपळगावमध्येच नाही तर संपूर्ण देशात अ, ब- मोरया ढोल पथकाचा आवाज घुमत आहे आणि आपण अ, झांज पथकात अ, सहभागी झालेल्या महिलांना देखील विचारू, यावर्षी झांज पथकात अ, सहभागी होऊन आपल्याला काय वाटतं?
अ, सगळ्यात प्रथम खूप खूप आनंद होतोय की मोरया ढोल पथकाने अ, ह्या वर्षी झांज पथक उतरवलं आहे आणि खूप मोठ्या संख्येने महिला पण याच्यामध्ये आहेत आणि खूप भारी वाटतंय की अ, झांज पथक आम्ही वाजवणार आहोत आणि नाविन्याने काहीतरी पिंपळगाव अ, बसवंतमध्ये दाखवणार आहोत. जसं की पुणे मुंबईमध्ये कधी घडलं नाहीये तसं आज पिंपळगावमध्ये घडणार आहे.
नक्कीच अ, थोड्याच वेळात, काही वेळातच आपल्या पिंपळगाव बसवंत शहरात हा मोरया ढोल पथकाचा आवाज घुमणार आहेत आणि मी प- सगळ्या नागरिकांना आव्हान करतो त्यात अ, जो अ, जल्लोष आपल्याला रामनवमीच्या रथाचा घ्यायचा आहे तो थोड्याच वेळात आपल्याला सगळ्यांच्या कानी पडणार आहे. तर ब- बोलूया गणपती बाप्पा
रामचंद्र की पवन सुत हनुमान की.
जय, जय. Okay, thank you.